नमस्कार, टेस्टी बाईट रेसिपी या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण उन्हाळा उन्हाळा स्पेशल नैसर्गिक सुंदर रंगाचा आंब्याची परफेक्ट चव देणारा मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा पाहणार आहोत. हा करायला अगदी सोपा, खायला सगळ्यांनाच आवडणारा पदार्थ आहे. अचूक प्रमाण आणि परफेक्ट रेसिपी माहीत असली की अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपला आंब्याचा शिरा तयार होतो. बऱ्याच वेळा आंब्याचा शिरा चिकट होतो, यासाठी मी खास पद्धतीने शिरा बनवला आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हा अर्धा कप आहे तो शंभर एम एलचा आहे. या कपाने मी वन थर्ड कप तूप घेतलेला आहे. याच कपाने मी एक कप दूध आणि एक कप पाणी या वाटीमध्ये घेतलेलं आहे. एका हापूस आंब्याच्या अगदी बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. इथे मी आंब्याचा रस न वापरता हा शिरा बनवण्यासाठी आंब्याच्या फोडीच वापरणार आहे. बदाम, काजू, पिस्ते, चारोळी आणि मनुके इथे मी घेतलेले आहेत. त्याच कपाने एक वाटी साखर आणि एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. आता या यामध्ये कढई गरम झाली की त्यामध्ये जे आपण तूप घेतलेलं आहे ते सर्व तूप घालून घेऊया. बघा, इथे मी एक वाटी तूप न वापरता वन थर्ड तुपामध्येच अतिशय सुंदर आपला शिरा तयार होतो. जर आपण एक कप तूप वापरलं एक कप रव्यासाठी तर खूप तुपट शिरा होतो. यासाठी मी वन थर्ड कप तुपामध्ये अशी अतिशय छान असा मऊ लुसलुशीत आपला शिरा तयार होतो. बघा, अगदी व्यवस्थित असा आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवून थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. थोडासा रवा भाजून झाला की त्यामध्ये बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडेसे ड्रायफ्रूट भाजून झाले की आता इथे मी गॅसवरती एक कप पाणी आणि एक कप दूध गरम करून घेणार आहे. आता आपलं हे रवा आणि ड्रायफ्रूट घातलेलं मिश्रण भाजून तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी जे हापूस आंब्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत ते सर्व घालून घेणार आहे. बघा, या पद्धतीने मी सर्व काप यामध्ये घालून घेत आहे आणि रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. इथे मी आंब्याचा रस न वापरता अगदी बारीक फोडी केलेलाच घातलेला आहेत. बऱ्याच वेळा काय होतं, आंब्याच्या रसामुळं आपला शिरा आहे तो चिकट होतो आणि मी इथं आंब्याच्या बारीक फोडी वापरलेल्या आहेत, यामुळे अगदी छान मऊ सुट्टा आपला शिरा तयार होतो. बघा, इथं छान रवा भाजून झालेला आहे. त्यामध्ये मी दूध पाण्याचं आपण जे गरम करून घेतलं आहे ते मी घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊन यावरती आपण झाकण ठेवून एक ते दोन मिनिटासाठी वाफ घेणार आहे आणि गॅसची फ्लेम आपण इथं मिडियमच ठेवलेला आहे. एक ते दोन मिनिट झालेले आहेत. बघा इथं अगदी छान मऊ लुसलुशीत अगदी मोकळा आपला इथं शिरा तयार झालेला, अजिबात चिकट झालेला नाही आहे. आता यामध्ये जे आपण एक कप साखर घेतलेली आहे ती घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर पुन्हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो करून आपल्याला एक वाफ घ्यायची आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी टेस्टी बाईट रेसिपी या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. एक मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता झाकण काढलेलं आहे. शिरा व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत परफेक्ट असा आपला इथं शिरा तयार झालेला आहे. आता ती मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे. खूप छान कलर आलेला आहे आणि हा शिरा बनवताना मी इसेन्स किंवा कलरचा अजिबात वापर न करता अगदी नैसर्गिक रंगाचा, नैसर्गिक चवीचा अगदी परफेक्ट असा आपला आंब्याचा शिरा इथं तयार झालेला आहे. बनवायला खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. अगदी पटकन होते. पूजेसाठी किंवा अचानक आपल्या घरामध्ये पाहुणे आले तर आपण हा गोडाचा पदार्थ म्हणून करू शकतो. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी पटकन होते आणि सर्वांनाच खूप आवडेल अशी ही रेसिपी आहे. अतिशय सुंदर मऊ लुसलुशीत या पद्धतीने केलेला शिरा होतो आणि बघा कलरही खूप सुंदर आलेला आहे. झटपट होणारी ही रेसिपी आहे. एकदा या पद्धतीने शिरा बनवून खाल तर पुन्हा पुन्हा या पद्धतीने बनवून खाल. अगदी छान नैसर्गिक चवीचा आपला इथं आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. Thank you.